नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. दोन हजार चोवीसमधील पहिला गुरुपुष्यामृत योग अत्यंत लाभदायक व महत्त्वाचा आहे. या दिवशी शाखंबरी पौर्णिमा व गुरुपुष्यामृत योग हे दोन्ही योग जुळून आले आहेत. तर गुशु गुरुपुष्यामृताचा मुहूर्त सकाळी आठ वाजून पंधरा मिनिटांपासून ते दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे सव्वीस जानेवारी रोजी सकाळी दहा वाजेपर्यंत हा मुहूर्त आहे. तर या मुहूर्ताच्या काळात आपण काय करायचे आणि काय करायचे नाही याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तर आपण या दिवशी नवीन वस्तू खरेदी करू शकतो, सोने खरेदी करू शकतो, गाईला चारा देऊ शकतो, तसेच ब्राह्मणांना गाय वासरू खरेदी करून आपण ब्राह्मणांना दान करू शकतो. त्याचप्रमाणे सूर्याला अर्घ्य देऊ शकतो. आणि अत्यंत महत्त्वाचे म्हणजे श्री विष्णू सहस्त्रनामाचा जप, श्रीसूक्त पठण, तसेच लक्ष्मींना गुलाबाच्या फुलांची माळ आपण अर्पण करू शकतो. तर या दिवशी आपण काय करायचे नाही, या दिवशी आपण कोणाला तुच्छ लेखायचे नाही, कोणाचा अपमान करायचा नाही, मांसाहार करायचा नाही, सोने खरेदी करायचे पण ते सोने अंगावर घालायचे नाही. त्याचप्रमाणे तयार घर आपण खरेदी करू शकतो पण त्या दिवशी घर बांधायला सुरुवात करायची नाही. तर अशी काही कामे आहेत ते आपण गुरुपुष्यामृत दिवशी करायची नाहीत, कारण वि गुरुपुष्यामृत दिवशी शनीचा योग असून त्या दिवशी विवाह देखील कोणतेही करायचे नाहीत. ही कामे आपण टाळली तर अत्यंत योग्य ठरेल. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.